हॅलो मित्रांनो, नमस्कार. सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, स्कॉलरशिप इयत्ता 5वी व 8वीची या ठिकाणी अंतरिम उत्तरसूची आलेली आहे. कशी बघायची ते सांगतो तुम्हाला. क्रोममध्ये जा तुम्ही, त्यामध्ये गुगलमध्ये जाऊन PUMSCE PUPPS अशा पद्धतीने ही वेबसाईट सर्च करा. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर पहिली स्कॉलरशिपची या ठिकाणी वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर बघा, तुम्ही खाली गेल्यानंतर 2024 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, या ठिकाणी काय दिलं आहे, वरच्या साईडला या वरच्या कॉर्नरमध्ये अंतिम उत्तरसूची फेब्रुवारी 2024 यावर क्लिक करायचं. असं क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, एक पाचवी आणि एक आठवीचा वर्ग दिसेल. तुम्ही पाचवीला असाल तर पाचवीवर क्लिक करा. त्यानंतर तुमचं माध्यम निवडा. जसं मराठीचं जर आपण घेतलं तर पेपर 1वर क्लिक करा आणि या ठिकाणी तुमच्यासमोर डाउनलोड करा आणि तुमच्यासमोर उत्तरसूची येऊन जाईल. अशा पद्धतीने बघा, या ठिकाणी ही उत्तरसूची आलेली आहे. तुम्ही याचाही एक स्क्रीनशॉट काढून याच्यातून सुद्धा बघू शकता. ही प्रथम भाषेची उत्तरसूची आहे. त्यानंतर आपण याला बॅक केलो. आपल्याला दुसरा पेपरचं पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं दोन पेपरवर क्लिक करा. त्यानंतर डाउनलोड अगेन करा. ते डाउनलोड होतं. या ठिकाणी तुम्हाला दुसरी उत्तरसूची या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुम्हाला जर उत्तरसूची तशा पद्धतीने काढता येत नसेल तर याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि याच्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही ते करू शकत आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादा प्रश्न या ठिकाणी वाटलं की हा प्रश्न चुकीचा या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्ही त्यासाठी सुद्धा <clears throat> त्या ठिकाणी अप्लाय करू शकता की प्रश्न चुकीचा आहे. ते करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, या ठिकाणी मेन पेज जे आहे, पहिलं पेज, त्यावर यावं लागेल आणि या ठिकाणी ऑब्जेक्शन 2 नंबरचं आहे बघा, objection on question paper and interim answer key यावर क्लिक करायचं. त्यानंतर ऑब्जेक्शन घेताना तुमचा वर्ग निवडा, तुम्ही पाचवीला आहात की आठवीला आहात. त्यानंतर तुमचा सीट नंबर, UDISE code टाका, पेपर क्रमांक 1 2 टाका, विषय टाका, माध्यम टाका. त्यानंतर सेमीला आहात का नाही ते टाका, प्रश्नपत्रिका कोड टाका, त्यानंतर प्रश्न नंबर टाका आणि त्यानंतर कोणता ऑप्शन रॉंग आहे ते त्या ठिकाणी टाका आणि कशा पद्धतीने. त्यानंतर आक्षेपाचं विवरणसुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. त्याचा एक फोटोसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. इथं सबमिट केलं की तो फोटो तुमचा तिकडे जाईल परिषदेकडे आणि ते ते बघून देतील. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.